तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपलं 4-5 दिवस झालं होडी गेलती पुराच्या पाण्यात. माहिती तुम्हाला किती वाण लागलेला, पाऊस पण जाम पडत होता, जाम वाण लागलेला. तर आपली होडीची खबर लागलेली आहे. तिकडं मोरे आहे, ते मोऱ्यांची इकडं अटकली होडी. तर नानांनी सांगितलं आम्हाला, बोलतं जा तुमची होडी तिथं आहे. तर पप्पाने मी चाललोय आता होडी आणायला. तर आनंद होत आहे. 4-5 दिवस झाले ना आपण होडी गेलती. तर चला आता नानाची होडी घेऊ आणि जाऊ आपली होडी आणायला. तर व्हिडिओ बघा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चॅनलला नवीन असेल तरी चॅनलला सबस्क्राईब करा. मला काय बोललो होडी भेटत. चला आता पहिले आपली होड्या घ्यावं जाऊ. तर मित्रांनो, जस्ट आलोय आपल्या नानाची होडीवरती आणि बाहेर काढले आम्ही होडी. पप्पाने मी चाललो नानाची होडी घेऊन आपली होडी बघायला. थोडी लांब आहे, तर चला बघूया. आता पप्पानी होडी वाराची केली सुरुवात. भरपूर दिवस झाला पण होडी नसेल भरली नाही. बघू शकता मंडळी, तिकडं दिसत असेल तुम्हाला बारके मोरे आहेत, तिकडं होडी आपली. बघूया भेटते का नाही होडी. तर चला कंटिन्यू राहा. जातो तुम्हाला डायरेक्ट आता होडी भेटली का दाखवतो. बघू शकता मित्रांनो, नाना पण आलाय चिंबरनं.
गाणं बी घ्यायचं गाणं बाजूला
नाना भेटल्या का चिंबोऱ्या?
हा बाबू भेटली ते रे.
1.5 डझन भेटली. मोठे आहे का?
अरे
नानाला मित्रांनो चिंबोऱ्या पकडायला इथं टाकलं पग. नाना बोलते मधी नाही होडी आपली. नानानी या साईडला टाकलं पग. पाणी पण मस्त आहे. पप्पा नक्की आपलीच होडी आहे ना? बघूया पप्पा बोलतो. ऊन बघा असला लागलाय. 2-4-5 दिवस झाले आपली होडी गेलती. चला होडी जवळ आता. तर मंडळी बघू शकता, तिकूर्ण आहे ना, तिकूर्ण कमसे कम 5-6 किलोमीटर होईल ना का जास्त बाप्पा? हे बघा मित्रांनो, आपली होडी कशी झाडाच्या खाली लागली. बाबा बाबा पप्पा पुढचा मास गेला. हे बघा मित्रांनो, होडी भेटली आपली, पण समोरचा मास तुटलाय. बाबा बाबा लागली वाट. पप्पा समोरशी बघ तुटलाय. मित्रांनो होडी भेटली आपली, पण मास तुटला तिचा. आता पप्पा कशी जिटम घुसली. तर मित्रांनो आम्ही सर्व होडीचा गमत उपसलाय, थोडासा राहिलाय. आता पप्पा उपसते, थोडा गमत आहे तो. मग आपली होडीची कंडिशन आहे ना जाम बेकार झाली. होडीचा पुढचा जो टोक असतो ना तो फुटलाय. बघा दिसत असेल तुम्हाला. पप्पा होडीचा गमत उपसतोय. मग कशी झाली होडी, इथं इथला पण मांस कुदलाय बघा.
ते काय लागली आपा, चिकटी लागली काय? हे बघा मंडळी, तर बघा पुढचा पूर्ण वाट लागली रे, वाट लागली. पप्पा पुढचा मुसा कुठे डागराला टोकला असेल काय?
पाण्यात ठोकला तो टाकलेला.
त्याच्यामुळे तुटला वाटतं. पुलाला टोकला काय? बघू शकता कसं तुटलाय. सो टोकला तर करू आपण, प्रॉब्लेम नाही आपल्याला. नॉर्मलचा टोकला. चला मंडळी आता चाललो आम्ही. पप्पा चालला ब्रिज खाली, तिथे गेल्यावरच भेटू आता डायरेक्ट. बघू आपली होडी कशी चालते, तुम्हाला दाखवतो थोडीशी. पाणी मारते पप्पा होडीला. सगळी चिकटी पकडली. या आपण नाही चावा नाही घासायला दिला. चावा म्हणजे आपलं माहिती आहे तुम्हाला, तो आपला शिर शिर आहे पा. वाला पण गेला माझा बारकुसा ना पा. वाला बांधलेला ते मागचे जे फाल्या असतात ना साठ्या, त्याच्यानं आपण आतमध्ये जो जरासा ओला असतो त्याच्यानं आपण चिंबर टाकतो ना, त्याचे याला बांधलेली पप्पानी वाला, तो पण वाला पण गेला. पाणी पण जाम भरलाय, बघू शकता. नाना मस्त फक्त टाकते, आली ना आली, खाली गेला. चला आता कशी होडी चालते दाखवतो तुम्हाला मित्रांनो. बघू शकता आपली होडी कशी चालते.
दारा नागा आतमध्ये
पुढचा मास तुटलेला आहे आपल्या होडीचा मुसा.
नागाला दिसली होत, नागाला
नागानाला दिसली होडी, जिथं होती तिथनं आम्ही काढली.
नागाला दिसली. हा ये ये आतमध्ये ये दारान ये वलीन.
मामा पण गेला तर चिंबर ना.
हा आतमध्ये दिसली.
पप्पा कसं वाटतंय आता होडी भेटली तर? बरं वाटतंय. पप्पाचा टेन्शन गेला. थोडस नुकसान झालं आपल्या होडीचा.
वान तुटला मुसा
चालते बरोबर चालते होडी बघा.
मुसा कुठला लागला.
मामा पण चाललाय आता घरी, चिंबर आला. नाना पण आता इकडून जाईल उचलत. चला मंडळी बघू शकता पप्पांना मी जराशी वरती घेतली जेवढी आमच्याकडून झाली तेवढी. होडीचा पुढचा मास बघा कसा तुटलाय, मुसा तुटला डायरेक्ट. हे बघा कसा तुटला. होडी ओके आपली, तर इथं थोडासा प्रॉब्लेम झाला होडी. पप्पा कसं वाटतंय आता होडी भेटली तर?
आता होडी भेटली चांगला वाटतंय.
टेन्शन दूर झाला का तुझा पप्पा?
हा टेन्शन दूर झाला तो.
टेन्शन दूर झाला ना? बघू शकता मंडळी, आम्ही पप्पांना मी वरती घेतली होडी. मग बरोबर आहे आपली होडी, फक्त इथं जरासा मांस कुजलं वाटतंय.
थोडस तुटली राहू दे.
बाकी आपली होडी एक नंबर आहे.
त्याला आकण टाकायला, त्याला आकण टाकायला लागेल खाते.
हा आपली 4-5 दिवस होडी गेलती, होडी भेटली, होडी आणली, मी होडीन बसलो आपले. तर पप्पाला पण जास्त टेन्शन आलता, कारण होडी आपली बांधलेली होती. ॲक्च्युली तिची पाग आहे ना ती तुटली वाटतं पुराचे वाहनामुळं. तर होडी आपली जाऊन तिकडं अटकलेली, ते म्हणजे आहे त्या 2-3 मोरे तिथं अटकलेली, तिथं भेटली. आपल्या होडीचा जरासं नुकसान झाला. तर बघला असेल तुम्ही, पुढचा मुसा तुटला. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला नवे असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भेटत राहू. Bye bye.